मित्रांनो, आज बघूया सर्प शिक्षा अभियान, ज्यात आम्ही देतो सापांविषयी सर्व माहिती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत सिद्धेश्वर हायस्कूल सुलतानपूर येथे. आज तिथे आमचा सर्पमित्रांचा एक शो ठेवलेला आहे, एक कार्यक्रम आहे. सर्पमित्रांची आम्ही तिथे शिक्षा देतो, सर्वांना सापांविषयी माहिती देतो. तर आज माझ्यासोबत आमचे गुरुवर्य कुलकर्णी सर आहेत व आणखी सर्पमित्रही आहेत आणि कमलेश आगरकर हा पण सर्पमित्र आमच्यासोबत आहे. आम्ही लोणारहून निघलेलो आहोत आणि आता लवकरच सुलतानपूरला पोहोचणार आहोत आणि तिथे हा प्रेझेंटेशन देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना सापांविषयी जागरूकता ही आमची मोहीम आहे, ती आम्ही करत आहे. मी लोणारकर टीम व निसर्ग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. धन्यवाद. चला बघूया, व्हिडिओसोबत चालू ठेवा. तर हे आमचे गुरु कुलकर्णी सर, जे आम्हाला सापांची सर्व माहिती देतात आणि आमचा कलिग आगरकर आमच्या सोबत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत सर्प शिक्षा अभियान देण्यासाठी सुलतानपूर येथे. चला तर बघूया कसा कार्यक्रम आहे.
मित्रांनो, हे आहे सिद्धेश्वर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय सुलतानपूर येथे आमचा सर्पशिक्षा अभियानाचा सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना सापांविषयी माहिती देण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे व आम्ही इथे संपूर्ण सापांची माहिती व माणसांमध्ये सापांविषयी असलेली भीती ही दूर करणार. सदानंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होता. शाळेच्या सर्व शिक्षकवृंदांनी सर्व सर्पमित्रांचा यथोचित सत्कार केला, त्यांचा गौरव केला व आम्ही नंतर कार्यक्रमाला सुरुवात केली.
तर आता आपण बघत आहात दामन जातीचा साप, इंडियन रॅट स्नेक. त्याची साईज खूप मोठी असल्यामुळे सगळे लोक त्याला घाबरतात व त्याला मारायला जातात. हा अत्यंत गरीब जातीचा साप आहे, तो कोणालाही तो त्रास देत नाही. तर आपण हा बघूया, याची ओळख सगळेजण करून घ्या, कारण बऱ्याच वेळा हा साप आपल्या कोठ्याजवळ असणं गरजेचं असते, कारण हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे आणि याची साईजही मोठी असते. हा आपल्या जवळ राहणं गरजेचं आहे. सर्वात जास्त उंदीर खाणारा साप अशी याची ओळख आहे. इंडियन रॅट स्नेक याला म्हणतात.
का पेशंटला सरळ उचला आणि दवाखान्यात घेऊन जा.
अत्यंत गरीब जाती.
कारण काय, आता मी तुम्हाला म्हणल्यासारखं माणसाचा जीव कशामुळे जातो? भीतीमुळे जातो. तर मग तो वेळ किती आपल्याकडे हे आपल्याला माहिती नाही. जो गोल्डन आवर जो आहे, नॉर्मली म्हणतात 1 तासाचा असतो सुवर्णकाळ, की ज्यात माणसाला जर तुम्ही दवाखान्यात जर पोहोचवलं तर माणसाचा जीव 100% वाचतो. आणि सरकारी दवाखान्यामध्ये ह्याच्यावरचे जे उपचार आहेत ते 100% फ्री असतात. प्रायव्हेट दवाखान्यामध्ये सुद्धा ह्याच्यावर
सचिन कापुरे आता थोडा वेळ आधी ते आपल्याला सापांविषयी माहिती देत आहेत. ते आमचे गुरु, ज्यांचा 30 वर्षांचा सापांमध्ये एक अनुभव आहे आणि ते प्रत्येक सापाला असं बघितल्या बघितल्या ओळखतात. बऱ्याच वेळा कॉलवरही जर तुम्ही त्यांचं वर्णन सांगितलं तर ते ओळखतात. आणि नागांना, या सापांना विष का असते याचाही आपण कधी विचार करावा की हे काही माणसांना डसण्यासाठी किंवा दंश करून त्याला मारण्यासाठी नसते. सापाचं विष हे त्याचं जे भक्ष्य असतं ते भक्ष्य पचवण्यासाठी त्याच्यामध्ये विष असतं. त्याला तो दंश केल्यानंतर काही वेळाने त्यामध्ये पूर्ण संचार होतो त्याच्या विषाचा त्याच्या भक्ष्यामध्ये आणि त्यानंतर तो त्याला खाण्यानंतर सोपा जातो. जशी आपल्या मध्ये लाळ असते, लाळ खूप महत्वाची माहिती तुमच्यासाठी आहे. त्यामुळे आपली जशी लाळ असते, आपण जेवताना लाळ आपण अन्न पचवण्यासाठी असते, तसंच सापांचं विष हे त्याचं भक्ष्य पचवण्यासाठी असतं. तर आता आपण पुढचा साप बघणार आहोत, धामण. घ्या ना. आता धामणचं आपण प्रात्यक्षिकही बघणार आहोत, म्हणून कोणीही गोंधळ करायचा नाही, एकाच जागी थांबायचं आहे, इकडे तिकडे जायचं नाही, शांतता ठेवायची आहे.
आपल्याकडे अजूनही असे प्रकार आहेत की मंदिरात घेऊन जातात, कुठल्या मठात घेऊन जातात, काही मंत्रलेलं पाणी पाजतात. तर अशा कुठल्याही प्रकारात पडू नका. माणसाचा जीव फक्त आणि फक्त ASV जे आहे, विष प्रतिरोधक, जे फक्त दवाखान्यात अवेलेबल असतं, त्याच्याने माणसाचा जीव वाचतो. आणि आता तुम्हाला वाटत असेल ते आमच्याकडे असेल, पण ते असं ठेवता येत नाही. त्याला जे आपलं टेम्परेचर जे आहे ते बिलो 0 डिग्री ठेवायला लागतं. त्याच्यामुळे ते असं कॅरी करता येत नाही, इंजेक्शननी घेता येत नाही. त्याला जे आपण सलाईन जे घेतो ना, सलाईनच्या थ्रू ते औषध घ्यावं लागतं, जे फक्त दवाखान्यात अवेलेबल आहे. तर आपण काय बघितलं आता, सगळ्यात महत्त्वाचे जे 4 विषारी साप आहेत, नाग, घोणस, मण्यार आणि फुरसं, हे मुख्य 4 विषारी साप आहेत, ज्याच्यामुळं माणसाच्या जीविताला एखाद्या वेळेस धोका होऊ शकतो. धोका कधी? जर तुम्ही दवाखान्यात नाही पोहोचले तर. तुम्ही जेवढा जास्त उशीर कराल तेवढे त्याचे दवाखान्यात राहायचे दिवस वाढतील. जितका जास्त उशीर होईल तितका त्याचा जीव वाचायचे चान्सेस.
ह्याही सापाचं मुख्य खाद्य जे आहे ते फक्त बेंडकोळी आहे. फक्त बेंडकोळ्या खाणारा हा साप आहे.
किलबॅक, मराठी नाव गवत्या आणि हिंदीमध्ये हरा ढोरिया म्हणतात त्या सापाला. म्हणजे आता ही जी काही किलबॅक म्हणून जी एक फॅमिली आहे सापांची, तर त्यामध्ये सगळ्या सापांचं जे शरीर आहे ते थोडंसं खरबरीत असतं. बाकी सगळ्या सापांची जी स्किन जी आहे ती एकदम स्मूथ आणि गुळगुळीत असते. पण जी किलबॅक फॅमिलीतले साप आहेत, checkered keelback, green keelback, buff strip keelback, तर ह्या सापांची जी कातडी जी आहे ती खरखरीत असते, पूर्णपणे बिनविषारी
धामण जातीचा साप आहे हा, एक नंबरचा बघा. धामण हा शेतकऱ्यांचा सर्वात चांगला आणि खरा मित्र आहे. त्याची साईज खूप मोठी असते आणि त्याचा खालचा रंग जो असतो तो पिवळा असतो आणि त्याचे डोळे हे गोलाकार असतात आणि मोठे असतात. हा, कोणी शांतता ठेवा. याची साईज खूप मोठी असते आणि हा सर्वात जास्त उंदीर खात असतो. मागचा पाठीचा भाग जो असतो तो पिवळा असतो आणि वरतून खवले खवले असतात त्याचे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असंही म्हणतात. तो आपल्या शेताच्या आजूबाजूला कोठ्याजवळ आपल्या शेतामध्ये उंदीर खाण्यासाठी येत असतो. तर आता आपण बघत आहात धामण जातीचा साप, इंडियन रॅट स्नेक. त्याची साईज खूप मोठी असल्यामुळे सगळे लोक त्याला घाबरतात व त्याला जास्तीत जास्त उंदीर खाऊन हा साप आपली मदत करत असतो, आपल्या शेताला संरक्षित करत असतो. आपले उंदीर जे आहेत सर्वात जास्त शेतातलं धान्य खाऊन आपलं नुकसान करत असतात. त्यात खातात कमी व आपले पोते धान्य याचं नुकसान करून सर्व नासाडी करत असतात. तर हा एकमेव साप सर्वात जास्त उंदीर खाऊन आपल्या शेताचे रक्षण करत असतो. त्यानंतर आपण बघू कवड्या साप. या चॉकलेटी कलर मध्ये आपण त्यामध्ये मण्यार आणि कवड्या याच्यामध्ये वेगवेगळेपणा सरळ दिसू शकतो आपल्याला. जर सरांनी तुम्हाला जो मण्यार सांगितलेला आहे, ब्लॅक कलरचा मण्यार, त्याच्या डोक्याच्या थोडं दूर आणि पांढरे पट्टे असतात, परंतु याच्या डोक्यापासून पूर्ण पांढरे पट्टे, त्यामुळे विनाकारण याला लोक मारतात.
असतो.
हे बघू शकता तुम्ही सुंदर साप. याच्या आतील समोरील भाग पांढरा व मध्ये मध्ये डिझाईन असते व मागचा भाग जो शेपटीचा भाग आहे तो एकदम प्लेन असतो. काळ्या रंगाची पट्टी या दोन्ही साईडवर या सापाला असते. तर आपण हा आता बघू शकता सुंदर असा साप. आता आपण बिनविषारी कोणते कोणते साप बघितले मला सांगा.
पकडल्यानंतर ज्यावेळेस हाताळतो, प्रत्येक सापांचे काही काही स्वभाव असतात. जसं आता त्यात पर्टिक्युलरली जो पहिले ह्याच्या आधीचा जो बघितला तो दिवड साप, त्याच्यानंतर कवड्या साप. हे साप असे आहेत की पकडल्यानंतर अगदी भयानक चावतात, कंटिन्युअस चावत राहतात. हा त्या सापांचा स्वभाव आहे, रागीट स्वभावाचे असतात. तसे हा कुकरी साप झाला, मांडूळ साप झाला, त्याच्यानंतर धामण साप झाला, तस्कर साप झाला, हे थोडे शांत स्वभावाचे साप आहेत. हे त्यांच्या अंगावर पाय पडल्याशिवाय चावत नाही. तुम्ही जर त्याला हाताळत असाल तर हे साप एखाद्या वेळेस तुम्हाला चावणार नाही.
नाही, तुम्हाला इन the sense हे तुम्हाला करायचं नाही, परत एकदा सांगतो, तुम्हाला सापाला हात लावायचा नाही. जर कोणाला जर त्याची इच्छा असेल सर्पमित्र व्हायची तर त्याच्यासाठी व्यवस्थित आणि जसा तुम्ही थेरीचा जो अभ्यास करता ना, पुस्तकी ज्ञान जे आहे, सापांची ओळख, साप विषारी कोणता, बिनविषारी कोणता, बिनविषारी सापांचे जे काही वेगळ्या वेगळ्या जाती आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असावी लागते. त्याच्यानंतर विषारी आणि बिनविषारी साप जे आहे ह्याच्यातला फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे की विषारी साप कसे दिसतात, बिनविषारी सापांचे जे काही स्किन जी आहे, त्यांच्या अंगावरचे जे खवले आहेत, त्या खवल्यांवरनं सापांची ओळख होते. कारण बऱ्याच वेळेला विषारी आणि बिनविषारी सापांचे जे रंग आहेत, त्यांचं शरीर बाण जे आहे ते एकसारखं असतं. त्याच्यामुळे आपल्याला त्या फंद्यात पडायचं नाही. जर त्याच्यासाठी करायचं जर असेल तर त्यासाठी व्यवस्थित अभ्यास करावा लागतो. आता हे सगळे जे काही तुम्ही सर्पमित्र बघताय त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही सर्पमित्रांनी या विद्यार्थ्यांना सापांविषयी इत्थंभूत माहिती दिलेली आहे व साप निघाल्यास प्रथम काय करावे, त्याला कसे ओळखावे व घराच्या बाहेर जर असेल तर त्याला तसेच सोडावे, कारण जंगलामधील साप जंगलामध्येच राहतात आणि आपण त्यांच्या एरियामध्ये आपले स्वतःचे घर करून त्यांचं घर, त्यांचं राहण्याचं स्थान बळकावत आहोत. त्यामुळे सापांना त्यांची जागा राहू द्या व त्यांना जगू द्या. अन्न साखळीमधले ते महत्त्वाचं घटक आहेत. चुकून सापाचा दंश झाल्यास कुठेही न जाता सरकारी हॉस्पिटल, दवाखाना गाठावा व आपला इलाज करावा. धन्यवाद. मी सर्पमित्र सचिन कापुरे.